गाडी आपली मालेगावची निघालेली आहे, ती आणखी जोमाने पुढे जाईल. नाशिक जिल्ह्याच्याही संदर्भामध्ये मागच्या काळापासून आपण जे काही नियोजन केलेलं आहे, विकास कामांचं प्रस्ताव शासन पातळीवर दिलेले आहेत, त्याचाही आपण पाठपुरावा करू आणि नाशिक जिल्ह्याचा सर्वांगीण विकास साध्य करू.
साहेब, कांद्याबरोबरच द्राक्षाचा सुद्धा मोठा एक आहे.
सर, हिंदी में हिंदी में एक एक
राज्यातील जवळपास साठ साठ हजार एकरचे द्राक्ष बाग शेतकरी तोडू लागले. परकीय चलन जे सर्वात मोठं द्राक्ष आणू शकतात, तर व्यापाऱ्यांची फसवणूक आणि अवकाळी पाऊस कुठं कुठेतरी त्या शेतकऱ्यांची.
निश्चितपणे आपल्या सर्वांच्यासाठी चिंतेची ती बाब आहे.
कांद्यापाठोपाठ द्राक्षाचं आहे.
द्राक्षाच्या संदर्भामध्ये मोठी इन्व्हेस्टमेंट शेतकरी बांधवांची त्या ठिकाणी होत असते. अनेक शेतकरी कर्जबाजारी पण झालेले आहेत, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून सर्व शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन त्यांच्याशी चर्चा करून शासन पातळीवरनं हा विषय त्या ठिकाणी निश्चितपणे मार्गी लावला जाईल. मला वाटतं की योगायोगाने कृषी मंत्रीपद पण आपल्या जिल्ह्याला त्या ठिकाणी मिळालेलं आहे आणि म्हणून कृषी मंत्री महोदय पण यामध्ये पुढाकार घेतील. आम्ही सर्वजण मिळून द्राक्ष उत्पादक शेतकरी बांधवांना पण दिलासा कसा मिळेल, त्यांना न्याय कसा मिळेल त्या दृष्टिकोनातून मार्ग काढू. मला वाटतं की माननीय मुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय चर्चा करून त्या ठिकाणी विषय पुढे नेत आहेत.
सर हिंदी
एक दोन दिवस पुढे पाठीमागं होतात या गोष्टी, त्याच्यामुळे त्याच्यावर खूप काही भाष्य करणं काही आवश्यकता नाही.
नाही, पण कुंभ कुंभमेळा आहे आणि ज्या दृष्टीने पालकमंत्री पदाला महत्व आहे, पालिक पालकमंत्री पद तुम्हाला मिळावं अशीच कार्यकर्त्यांची.
या संदर्भामध्ये पण माननीय मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय चर्चा करून निर्णय करतील. ते जे निर्णय करतील त्याची अंमलबजावणी करणं शिवसैनिक म्हणून आपले काम असणार आहे.
साहेब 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 कांद्याचा प्रश्न एक असा आहे महत्वाचा, तर तुम्ही पण निवेदन दिलेलं आहे, कांद्याचे भाव रोज
सर हिंदी में सर हिंदी में हिंदी में
गेल्या चार दिवसापासून कांद्याच्या संदर्भामध्ये आपल्या नाशिकचे सर्व आमदार आम्ही उपमुख्यमंत्री महोदय, मुख्यमंत्री महोदयांना या संदर्भामध्ये भेटलो.
कोसळत आहे.
केंद्राशी संपर्क साधून, संवाद साधून जी काही वीस टक्के निर्यातीचं जे काही टॅक्स आहे तो रद्द करणं अशी मागणी आम्ही केलेली आहे. मला वाटतं मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय केंद्राशी ऑलरेडी बोललेले आहेत आणि लवकरात लवकर हा निर्णय शेतकऱ्यांच्या हिताचा पदरात पाडून येईल.
सलग पाच वेळा तुम्ही निवडून आले, आता मंत्रिपदही पुन्हा मिळालेलं आहे. मालेगाव आणि नाशिक जिल्ह्यासाठी काय विजन आहे?
मालेगावच्या सर्व नागरिकांचं मी आभार व्यक्त करतो, कार्यकर्त्यांचं मी आभार व्यक्त करतो. महायुतीच्या कार्यकर्त्यांनी जीवाचं रान करून आपले स्वतःचे काम धंदे, व्यवसाय, घराचं काम सोडून त्यांनी धनुष्यबाणाचा महायुतीचा प्रचार केला.
ज्ञात अज्ञात लोकांनी आशीर्वाद दिले आणि त्यामुळे धनुष्यबाणाचा लाखाच्या फरकाने त्या ठिकाणी यश प्राप्त झालेलं आहे.